आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण रायगड जिल्हा परिषद आणि पनवेल पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. या निवडणुकीला सामोरे जात असताना विकासाचं विजन आणि विकासाचा अजेंडा घेऊन आपण या निवडणुकीला आमच्या कमलाताई देशेकर आणि अंकुश खैरे सामोरे जातात की आपल्या गावाचा सर्वांगीण विकास, या जिल्हा परिषद मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास, ही संकल्पना उराशी बाळगून आपले दोन्ही उमेदवार आपला आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्या भेटीसाठी आपल्या गावामध्ये आलेले आहेत. मतदार बंधू भगिनींना आमची विनंती आहे की संकल्प भारतीय जनता पार्टीचा, विकास आपल्या गावाचा, वाढविण्या मोधर गावाची शान, करा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौ कमलाताई एकनाथ देशेकर, अंकुश बालाराम खैर या दोन्ही उमेदवारांना मतदान. बघा, कमलाताई देशेकर, मोदर गावातील सर्व मतदार बंधू भगिनींना आम्ही आवाहन करतो, विनंती करतो, तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्या गावाची कन्या आलेली आहे. बघा, सर्व आमच्या माऊली आहेत, माता भगिनी, या तुमच्या कन्याला आशीर्वाद द्या, या सुपुत्राला आशीर्वाद द्या. आशीर्वाद कशासाठी? की आपल्या गावाच्या सर्वांगीण विकासाकरिता. म्हणून आपल्याकडे एकच पर्याय आहे, एकच विजय असो,
भारतीय जनता पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.
विजय असो, विजय असो. कमळ, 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 कमळ.
दादाला सांगा, बाबाला सांगा, आईला सांगा,
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो,
कमलाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अंकुश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अंकुश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वाघोंजे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार कमलाताई एकनाथ देशेकर, पंचायत समितीच्या उमेदवार अंकुश बालाराम खैर हे आपला आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. बघा, कमलाताई देशेकर तुमच्या गावची कन्या आहे, सुकन्या आहे, त्या मुलीला तुम्ही आशीर्वाद द्या. त्याचबरोबर आमचे अंकुश बालाराम खैर हे आपले पंचायत समितीचे उमेदवार आहेत, त्यांना आशीर्वाद द्या. आशीर्वाद कशासाठी? आपल्या गावाच्या सर्वांगीण विकासाकरिता. कारण पनवेलच्या सर्वांगीण विकासाला ज्या नेतृत्वाने गती आणि दिशा दिली, पनवेलचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास, पनवेलच्या सर्वांगीण, पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचे महापर्व, विकासाचे दुसरे नाव सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या विचारधारेतून, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण रायगड जिल्हा परिषद आणि पनवेल पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. येणाऱ्या 5 तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होत आहे. आपल्या प्रत्येक मतदाराला दोन मत करण्याचा अधिकार असणार आहे. दोन्ही मत तुम्ही कमल या निशाणी समोरील बटन दाबा. बटन कशासाठी दाबा? आपल्या गावाच्या सर्वांगीण विकासाकरिता. कारण कमल या निशाणीला मत म्हणजे आपल्या हक्काच्या उमेदवाराला मत. कमल या निशाणीला मत म्हणजे आपल्या गावाच्या सर्वांगीण विकासाला मत. आणि कमल निशाणीचा उमेदवार म्हणजे आपला माणूस, आपल्या हक्काचा माणूस, आपल्या जीवाभावाचा माणूस आज मात्र आपल्या गावामध्ये आपल्या भेटीसाठी आलेले आहे. लक्षात ठेवा, निशाणी कमल. कमल, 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 कमल. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. बोला भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा. कमलाताई आगे बढ़ो, अंकुश दादा आगे बढ़ो. आपली निशाणी ताईला सांगा, दादाला सांगा, बाबांना सांगा, लाडक्या बहिणीला सांगा, आपली निशाणी कमल. 5 तारखेला मतदान करा, निशाणी कमल. 7 तारखेला विजय होणार, निशाणी कमल. आणि त्या कमल निशाणीच्या विजयाचे आपण या विकासाचे शिल्पकार होणार आहात. म्हणून मोदल गावातील सर्व मतदार बंधू भगिनींना आम्ही विनंती करत आहोत की येणाऱ्या 5 तारखेला कमल या निशाणी समोरील बटन दाबून वावंजे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आपल्या उमेदवार सौ कमला प्रचंड बहुमताने विजयी करा. या रॅलीमध्ये आपण पाहतो अंकुश पाटील.